नमस्कार मित्रांनो, काही दिवस विशेष योगायोगाचे असतात. आजचा दिवस त्याच्यापैकीच एक होता. आज दुपारी म्हणजे अर्थसंकल्प चालू असताना मी तळोजाला एअरबॉट्स एरोस्पेस प्रायव्हेट लिमिटेड या एका ड्रोन कंपनीत गेलो होतो. अमेय ठाकरे नागपूरचेच इंजिनियर आहेत आणि स्वतः सर्टिफाईड पायलट आहेत. त्यांनी नितीन गडकरींचंही सारथ्य केलेलं आहे. त्यांनी नोकरी सोडून आपल्या सहकाऱ्यांसह विशाल कपाडिया आणि आणखीन दानिश म्हणून, दानिश खोरी म्हणून आहेत आणि कोणतरी ऋतिक म्हणून आहेत, असे 4-5 एकूण 18 इंजिनियर्स आहेत. त्यांनी ही ड्रोन कंपनी तयार केलेली आहे. कृषी क्षेत्रात फवारणी करण्यासाठी आणि पीक पाहणी करण्यासाठी हे ड्रोन अतिशय उपयुक्त आहेत. पण योगायोगाची गोष्ट ती नाही आहे. आज सकाळी दुपारी म्हणजे अर्थसंकल्प असेल 12 वाजता या विचारांनी TV लावला होता, अधिवेशन चालू होतं. मग लक्षात आलं अजितदादा अर्थसंकल्प दुपारी 2 वाजता सादर करणार आहेत. आणि तेव्हा काहीतरी एक चर्चा चालू होती, 12 वाजता का 11 वाजता मला आठवत नाही, पण त्याच्यामध्ये योगेश कदम उत्तर देत होते आणि प्रश्न विचारायला शिवसेना उबाठा गटाचे आमदार कैलास पाटील यांनी प्रश्न उपस्थित केला होता की कृषी सहाय्यक, तलाठी वगैरे यांच्याकडनं ई पीक पाहणी करण्यासाठी टाळाटाळ करण्यात येते आणि त्याच्यावर मग भास्करराव जाधवांनी, त्यांना बहुतेक विरोधी पक्ष नेता होण्याचं स्वप्न प्रत्यक्षात येणार असं वाटत असावं आणि त्यामुळे त्यांनी अतिशय हिरिरीनी विरोधी पक्षांची बाजू मांडली आणि तेव्हा देवेंद्र फडणवीस उभे राहिले आणि त्यांनी या प्रश्नावर एक प्रदीर्घ उत्तर दिलं आणि ते उत्तर ऐकून गेले अनेक दिवस एक व्यथा मनाला जाणवत होती. याच्यावर मी व्हिडिओ केला होता, पण महायुतीच्या सरकारच्या काळात आलेली ही आकडेवारी आणि त्याच्यात झाला असलेला संभाव्य घोटाळा आणि त्याच्यात जर विरोधी पक्षांनाच काही पडलेलं नाही आहे तर आपण त्याच्याबद्दल कशाला बोलावं. आणि जसं म्हटलं की जे यूट्यूबवर विश्लेषण करतात ते काही फील्डवर जाऊन रिपोर्टिंग करू शकत नाहीत आणि त्यामुळे आकडेवारीतली तफावत बघून जिथून धूर येतोय तिकडे आग लागली असू शकते असं ते सांगू शकतात.
आणि त्याच्यात देवेंद्र फडणवीसांनी ते उत्तर दिलं, पण ते उत्तर देण्याच्या आधी ते तुम्हाला ऐकवणार आहे, पण त्याच्या आधी मी ज्या कारणासाठी व्यथित होतो ती बातमी, जसं म्हणलं की 22 जानेवारी 2025ला इंडियन एक्सप्रेसनी बातमी दिली होती की महाराष्ट्रात 4,14,000 बोगस कृषी विमा त्याचे क्लेम केलेले 4,14,000 बोगस क्लेम आढळले. म्हणजे याच्यातल्या काही जणांनी सरकारी जमिनीवर आपली शेती आहे, वांग्याची काय काय माहिती नाही, पण ती शेती आहे असं दाखवून त्या शेतीचं नुकसान झालं. म्हणजे त्या एक मकरंद अनासपुरेचा एक चित्रपट आहे की विहीर चोरीला गेली, तसं सरकारी जमिनीवर माझी शेती होती आणि ती शेती गारपिटीमुळे किंवा उन्हाळ्यामुळे तिचं नुकसान झालं आणि म्हणून विमाची रक्कम मागितली होती. काही जण महाराष्ट्रात राहतच नाही, पण त्यांनी ऑनलाईन बहुतेक शेती केली असावी आणि ती शेती पिकली नाही म्हणून क्लेम केले होते. काही जणांनी लावला होता कांदा, पण कापसासाठी विमा मागितला. असे काही 4,14,000 बोगस अर्ज छाननीत पुढे आल्याची बातमी होती. पण बातमी मागची बातमी जसंही म्हणलं ती वाचून मला मनात व्यथा निर्माण झाली. ती म्हणजे 2024 साली महाराष्ट्रात प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या अंतर्गत 1 कोटी 68 लाख शेतकऱ्यांचे अर्ज होते. 1 कोटी 68 लाख, त्यातले 4 लाख बोगस धरले तरी 1 कोटी 63 लाख म्हणजे शेतकऱ्यांची संख्या, एका कुटुंबात 5 लोक धरले तर 8 कोटीच्या वर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची संख्या 8 कोटी. त्याच्या आधीच्या वर्षात म्हणजे जेव्हा धनंजय मुंडे कृषी मंत्री होते तेव्हा तर हा आकडा 2 कोटीच्या वरती गेला होता. 2 कोटी 42 लाख रुपये, 2 कोटी 42 लाख शेतकऱ्यांची शेती बुडली होती धनंजय मुंडेंच्या काळात. आणि त्याच्यातही सगळ्यात जास्त शेतीचं नुकसान हे बीड जिल्ह्यात झालं होतं, होणारच, स्वाभाविक आहे. त्याच्या आधी 2022 साली हा आकडा होता असाच काहीतरी 1 कोटी 4 हजार, 1 कोटी 4 लाख शेतकऱ्यांची शेती बुडाली होती. आणि मी ज्याला 5नी गुणल्यावर मला कळेना की महाराष्ट्रात शेतकऱ्यांची संख्या किती आहे, कारण महाराष्ट्रात शहरी भागातल्या लोकांची संख्या 50% असे आकडेवारी सांगते. म्हणजे ग्रामीण भागातला प्रत्येक जण दूध, अंडी, इतर काही सुतार, लोहार, चांभार सगळे धंदे सोडून सगळ्यांनी शेती केली, सगळ्यांनी, तरी सगळ्यांची शेती बुडली तरी हा आकडा जास्त कसा काय असा मला प्रश्न पडला. कदाचित माझं अज्ञान म्हणून मला वाटलं असेल की ज्या लोकांची दोनदा शेती केली, म्हणजे एकदा शेती केली बुडली, पैसे बुडले, विम्यासाठी अर्ज केला, पुन्हा शेती केली, पुन्हा बुडली, म्हणजे 3 पिकं घेतली आणि तिन्ही बुडली, असं काहीतरी असू शकेल. पण हा आकडा मला सारखा मनाला खात होता की हे युती सरकारच्या काळात असं जर झालं असेल पण याच्याबद्दल आरोप करण्याचं काम विरोधी पक्षांचं आहे, उबाठा सेनेचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचं आहे. पण आज जे सभागृहात चालू होतं त्याच्यात विरोधी पक्षाचेच नेते सत्ताधारी पक्षाला सांगत होते की पाहणी न करताच विमा देऊन टाका शेतकऱ्यांना. म्हणजे बघा, विरोधी पक्षाच्या लोकांनी जर घोटाळा झाला असेल तर त्याची पोलखोल करायच्या ऐवजी की पीक पाहणी करण्यात अडचण येते म्हणून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा याच्यासाठी उबाठा सेनेचे आमदार प्रश्न विचारत होते आणि तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. त्यामुळे मनाला समाधान वाटलं, कारण एका प्रकारे मला जे वाटत होतं त्याची ॲक्नॉलेजमेंट मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये केली, त्याची दखल याच्यामध्ये घेतली गेली होती. पण अर्थात त्यांचं म्हणणं होतं की ही जी सिस्टीम जी किडलेली आहे खालती ती दुरुस्त करणं आवश्यक आहे. पीक पाहणीबद्दल देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य ऐकवतो तुम्हाला.
आणि अल्टरनेटिव्हली शेतकरी देखील स्वतः ते कसं करू शकेल आहेच, आपण अलाव करतो, पण अजून त्याचं ट्रेनिंग नाही आहे, हा देखील आमचा एक प्रयत्न असेल. आणि त्याचसोबत आपण पॅरलली आता MRSACच्या सोबत एक प्रकल्प हातामध्ये घेतलाय, ज्याच्यामध्ये जशी आपण ई पीक पाहणी करतो तशी सॅटेलाइट इमेजरी ही देखील पूर्ण जनरेट करायची, तो एक आपला प्रयत्न आहे. दुसरं, ई पीक पाहणी आपल्याला ड्रोनच्या माध्यमातून करता येईल का, अशा प्रकारचा एक पायलट आपण मध्यंतरीच्या काळात करून बघितलेला आहे. अशा काही गोष्टी करून याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की शासन दरवर्षी 7,000, 10,000, 12,000, 16,000 पर्यंत वेगवेगळ्या प्रकारची मदत करते. ही मदत योग्य लोकांना झाली पाहिजे, ती पात्र लोकांना झाली पाहिजे, याकरता खरं म्हणजे हा सगळा खटाटोप आहे. आणि म्हणून निश्चितपणे आपण जी काही या ठिकाणी शंका व्यक्त केलेली आहे, ही शक्यता आहे की सगळे लोक त्याच्यामध्ये आलेले नसतील, पण जे आले नसतील त्यांनाही मदत करणं हा शासन त्या संदर्भात प्रयत्न करेल.
बघा, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनीच हाऊसमध्ये सांगितलं की शासन 10,000, 12,000, 16,000, 8,000 अशा प्रकारची मदत ज्यांचं नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांना करते. पण याच्यामध्ये एकूणच व्यवस्थेत ज्या गोष्टी समोर येतात की ज्या सामायिक सेवा केंद्र आहेत त्याच्यामध्ये अर्ज भरले जातात, वाटेल ते अर्ज भरले जातात, खोटी माहिती दिली जाते. आणि याच्यामध्ये जी ग्रामीण भागातली स्थानिक प्रशासन यंत्रणा असते ती शेतकऱ्याला बहुतेक अशा प्रकारचे अर्ज भरायला सांगते किंवा सांगायला भरायला मदत करते आणि जी काही नुकसान भरपाई मिळते बहुतेक त्याच्यात वाटे होतात.
आणि याबाबत आजपर्यंत सरकारही हतबल होतं. याच्या आधी तर काही कृषी विमा फारसा निघायचाच नाही, पण महायुतीच्याच काळामध्ये 1 रुपयात कृषी विमा म्हणजे जवळपास प्रत्येक शेतकऱ्याला मोफत कृषी विमा द्यायचा निर्णय झाला आणि त्यामुळे अशा प्रकारच्या बोगस अर्जांवर कारवाई करणं आवश्यक ठरलं. आणि म्हणून म्हटलं की ही जी ड्रोन कंपनी आज बघितली, 18 लोक आहेत फक्त आणि इंजिनियर आहेत आणि देवेंद्रजींच्या नागपूरचा अमेय ठाकरे म्हणून 29 वर्षाचा तरुण इंजिनियर आहे, अप्रतिम काम केलेलं आहे. आत्ता त्यांची 15 ड्रोन बनवून झाली आहेत, काहीतरी 65 ड्रोनची ऑर्डर, त्यांचं ऑर्डर बुक 65 ड्रोनचं आहे. गोदरेज वगैरे, अगदी मुंबई महापालिका वगैरे यांना ते मुख्यतः फवारणीसाठी ड्रोन देतात. पण आज ही वेळ आलेली आहे की तंत्रज्ञानाच्या साह्याने, उपग्रहाच्या साह्याने राज्यातल्या प्रत्येक शेताची पाहणी करून किंवा ड्रोनच्या साह्याने, उपग्रह, ड्रोन जे काही शक्य असेल ते, कारण नरेंद्र मोदी सरकारने ही ड्रोन दिदी गावागावामध्ये, ड्रोन ऑपरेटर आणि त्याला सगळं GPS वगैरे सगळ्याचं युक्त, त्या शेताचं स्थान, कुठलं पीक लावलंय, काय स्टेजला आहे, याची 100% पाहणी झाली तरच हा जो सगळा प्रकार आहे, हा व्हिडिओ करायचं कारण सांगतो. याच्या आधी पण या विषयावर मी एकदा बोललो होतो. आत्ता अर्थसंकल्पाच्या पूर्वी जी काहीतरी महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीचं आर्थिक सर्वेक्षण समोर आलं, लोकमत का महाराष्ट्र टाइम्समध्ये हेडलाईन होती की महाराष्ट्रात उद्योग क्षेत्र मंदावले पण शेतीची दमदार कामगिरी, ही हेडलाईन होती फ्रंट पेजवर. म्हणजे जर राज्यामध्ये 1 कोटी 63 लाख शेतकऱ्यांची शेती बुडाली असेल तरी शेतीत दमदार कामगिरी म्हणजे काय, वांगी लावली की काय सगळ्यांनी, एकरी 100 कोटीचं उत्पादन देणारी वांगी. म्हणजे मला म्हणून कळेना की आपल्या राज्यात नेमकं काय चाललंय की एकीकडे कोट्यावधी शेतकऱ्यांची शेती पण पिकली नाही आणि तरी शेती क्षेत्रात दमदार विकास दर राहिलेला आहे. आणि म्हणून म्हटलं की आता याच्यात हे सगळं जर राजकारणाच्या पलीकडे न्यायचं असेल, कारण आज जसं हाऊसमध्ये बघितलं त्या विरोधी पक्षाचेच लोक मागणी करत होते की जे हे करू शकले नाहीत त्यांना पण विम्याचे पैसे द्या. तर प्रत्येक शेताची पीक पाहणी आणि हे नुकसान झाल्याच्या नंतर करायच्या ऐवजी हंगामातच केली, होऊ दे खर्च त्याच्यासाठी काय व्हायचा तो, कदाचित त्या स्केलला केल्यावर कॉस्ट पण कमी होऊ शकेल. पण विचार करा, कोट्यावधी शेतकऱ्यांना 5,000 रुपये जरी दिले तरी हा आकडा, 1 कोटी शेतकऱ्यांना 5,000 रुपये दिले तरी 5,000 कोटीचा आकडा होतो. आणि त्याच्यातनं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं त्यांना कमी भरपाई मिळते आणि जे काही नुकसान होत नाही ते आपले पैसे काढून जर त्याच्यातनं कमवत असतील तर ती गोष्ट महाराष्ट्राला शोभा देणारी नाहीये. महाराष्ट्र हे कायम पुढे असलेलं राज्य राहिलेलं आहे. देशात ज्या गोष्टी होतात त्या पहिले महाराष्ट्रात होतात, मग देशात होतात. आणि जर महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांच्याच विधानसभेतल्या वक्तव्याच्या आधारे 93% काहीतरी भागात नेटवर्क असेल आणि फक्त 7-8% भागात नेटवर्क नसेल आणि तिथेही ऑफलाईन पद्धतीने अपलोड करायची वगैरे सुविधा केलेली असेल, तर मला असं वाटतं ही पीक पाहणी हंगामाच्या सुरुवातीलाच म्हणजे पेरणी झाल्यानंतर 100% पीक पाहणी करावी, तरच महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रातलं, ग्रामीण क्षेत्रातलं चित्र जे सातत्याने असं चित्र लोकांसमोर निर्माण केलं जातं की शेतीचं नुकसान होतंय, हा आकडा तर खरा आहे की 10,000 शेतकरी आत्महत्या करतायत, ते जर टाळायचं असेल तर माहिती तंत्रज्ञान प्रत्येक शेतामध्ये, प्रत्येक एकरामध्ये येणं आवश्यक आहे. आज याबाबत देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत उत्तर दिलं, त्याच्यातनं एका प्रकारची कबुली त्याच्यातनं आहे की अशा गोष्टी होत आहेत आणि त्या थांबवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, पण ते थांबवायचं असेल तर ते 100% काम होणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.